तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी भरपूर महिलांनी जे आहे ते इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजे I P B P बँकचं प्लास्टिकचं कार्डवाला अकाउंट काढलेलं आहे. कारण सरकारने जे पैसे पाठवले होते ते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टी मार्फत पाठवले होते आणि डी बी टी मार्फत पाठवलेले जे पैसे आहे ते त्याच अकाउंटमध्ये जातात जे account D B T, Aadhaar seeding, Aadhaar mapping हे ॲक्टिवेट असते. त्यामुळे भरपूर महिलांचे पैसे त्यांना मिळाले नाही. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरपर्यंत ज्या महिलांना या ठिकाणी पैसे मिळाले नाही त्या महिलांनी जे आहे ते इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलं, कारण ते account direct Aadhaar seeding activate होते. आणि त्यानंतर काय झालं, अकाउंट काढण्याचा जो टायमिंग होता सप्टेंबर आणि ऑक्टोबर, ते अकाउंट काढायला लेट झाल्यामुळे आणि आचारसंहिता आणि इलेक्शन आल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे पोहोचू शकले नाही. तर आता बघा, इलेक्शन संपलेलं आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ते पूर्णपणे आता सुरू झालेली आहे. पण त्यासाठी आता तुम्हाला तुमच्या इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं जे अकाउंट आहे त्यावर काही अपडेट करायचे आहे. भरपूर महिलांना एस एम एस येत नाही, एस एम एसचा मेसेज पाठवल्यानंतर बॅलन्स किती आहे ते दाखवत नाही किंवा आलेल्या पैसे, जमा झालेले पैसेचा एस एम एस येत नाही किंवा त्यांना स्टेटमेंट येत नाही किंवा मोबाईल नंबर जेव्हा ते रजिस्टर करतात म्हणजे जे काही अप्लिकेशन दिलेली आहे I P B P internet mobile बँकिंगचे जे काही अप्लिकेशन आहे त्यामध्ये जेव्हा ते रजिस्टर करतात फोनपे गुगल पे सुरू करण्यासाठी तेव्हा त्यांना या या ठिकाणी प्रॉब्लेम होत आहे. तरी प्रॉब्लेम कशी सॉल्व्ह करायची आणि त्याचप्रमाणे जे प्लास्टिकचं कार्ड जे तुम्हाला दिलेलं आहे त्याचा काय उपयोग आहे हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्याचप्रमाणे त्याचे नुकसान काय आहे आणि तुम्हाला या योजनेचे पैसे घेण्यासाठी पात्र होण्यासाठी काय काय सेवा तुमच्या पोस्ट बँकमध्ये ॲक्टिवेट करायचं आणि काय काय तुम्हाला काम करायचं आहे ते पूर्ण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, पोस्ट ऑफिसमध्ये इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं म्हणजे I P B P बँकचं अकाउंट काढल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे प्लास्टिकचं व्हर्च्युअल कार्ड जे आहे ते देण्यात आलं. तर बघा, या ठिकाणी क्यू आर कोड दिलेला आहे. त्यानंतर इथे काही माहिती दिलेली आहे की तुम्हाला रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि मागच्या बाजूला पाहिल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर, तुमचा सी I F number, तुमचा I F S C code हे सर्व डिटेल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. जर तुम्हाला एस एम एस येत नसेल किंवा इंटरनेट बँकिंग सेवा सुरू करण्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल, तुमचा मोबाईल नंबरवर तुमचा एस एम एस येत नसेल तर हे सर्व काम कसं करायचं. तर बघा, सर्वात आधी या ठिकाणी जे आहे ते पहिल्या नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशन तुम्हाला सर्वात आधी या ठिकाणी करायचं आहे. तुम्ही जो मोबाईल नंबर पोस्ट बँकचं अकाउंट काढताना त्या ठिकाणी दिलेला होता, ज्यावर तुमचा ओ टी पी आला होता, त्याच मोबाईल नंबरवरून तुम्हाला जो दिलेला मोबाईल नंबर आहे या ठिकाणी तुमच्या कार्डवर एक मोबाईल नंबर वरच्या बाजूला दिलेला असेल, मी स्क्रीनवर या ठिकाणी दाखवत आहे आणि मार्किंगसुद्धा केलेली आहे. तुमच्या पोस्ट बँकमध्ये दिलेल्या मोबाईल नंबरवरून तुम्हाला या मोबाईल नंबरवर जे आहे ते रजिस्ट्रेशन असा एक एस एम एस पाठवायचा आहे. असा एस एम एस पाठवल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो एस एम एस सेवेसाठी त्या ठिकाणी ॲक्टिवेट होऊन जाईल. तर बघा, रजिस्ट्रेशन लिहून तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरून या मोबाईल नंबरवर जे आहे तो एस एम एस सेंड करायचा आहे, जसं मी तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दाखवत आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी परत एक ऑप्शन आहे, दुसरं ऑप्शन आहे बी ए एल, म्हणजे तुम्ही याच मोबाईल नंबरवर जे आहे ते मिस कॉल देऊन तुमचं बॅलन्स चेक करू शकता. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला हे सर्व काम करायचे आहे. तुमचं बॅलन्ससुद्धा चेक करायचं आहे. या ठिकाणी बघा दिलेलं आहे बी ए एल असं तुम्हाला एस एम एसमध्ये लिहायचं आहे आणि त्याच मोबाईल नंबरवर तुम्हाला त्या ठिकाणी सेंड करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या मोबाईलचं जे आहे ते मिनी स्टेटमेंटसुद्धा या ठिकाणी काढू शकता. या ठिकाणी बघा खालच्या बाजूला मिनी असं ऑप्शन दिलेलं आहे. तुम्ही एस एम एसमध्ये मिनी लिहायचं आहे एम I N I कॅपिटलमध्ये आणि सेम नंबरवर तुम्हाला एस एम एस पाठवायचा आहे. म्हणजे तुमचे जे काही व्यवहार आहे, तुमच्या अकाउंटमध्ये जर पैसे आले असेल किंवा कोणी काढून घेतले असेल, तुमच्या मोबाईलचा तुमचा कार्डाचा उपयोग करून जर कोणी काढले असेल तर तुम्हाला पूर्ण स्टेटमेंट मिळेल. जवळपास चार ते पाच स्टेटमेंट हिस्ट्री तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे तुमचे पैसे कधी आले, बॅलन्स किती आहे, तुमच्या अकाउंटमधून कोणी पैसे काढले का, हे सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर सर्वात आधी तुम्हाला आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा टप्पा सुरू होण्याआधी हे सर्व काम तुम्हाला करून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी क्यू आर कोड आपल्याला दिसत आहे. हा जो क्यू आर कोड आहे हा तुम्हाला पर्सनली कोणत्याच कामात येणार नाही. जेव्हा तुम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये तुमचे पैसे विड्रॉल करण्यासाठी जाणार तेव्हा तुम्हाला हा क्यू आर कोड दाखवायचा आहे. ते क्यू आर कोड स्कॅन करून तुमचा अकाउंट नंबर डिटेल पूर्ण त्या ठिकाणी येईल आणि तुमचा थंब लावून तुम्ही तुमचे पैसे काढू शकता. हा क्यू आर कोड जो आहे हा पर्सनली वापरासाठी, पर्सनली यूजसाठी कोणत्याच प्रकारे तुम्हाला कामाचा नाही. तर बघा या या कार्डाचे तुम्हाला फायदे मी सांगितले, तुम्हाला काय काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगितलं. तुमचं अकाउंट ॲक्टिवेट किंवा मोबाईल नंबर लिंक करण्यासाठी काय करायचं आहे ते तुम्हाला समजलं असेल. तर आता या कार्डाचे नुकसान काय आहे, ते कसं तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकते हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. तर बघा या कार्डवर मागच्या बाजूला जे आहे ते तुमचा अकाउंट नंबर लिहिलेला आहे आणि सी आय एफ नंबर लिहिलेला आहे. आणि तुमचा सी आय एफ नंबर आणि अकाउंट नंबर जर लीक झाला आणि मोबाईल नंबर लीक झाला तर कोणीही सहज स्वतःच्या मोबाईलवर तुमचा I D आणि पासवर्ड ओपन करून इंटरनेट बँकिंग ओपन करून I B B P India post payment बँकची जे ॲप्लिकेशन आहे ते त्या ठिकाणी लिंक करून तुमच्या खात्यामधून बॅलन्स चेक करता येते किंवा तुमचं ए टी एम ॲक्टिवेट करू शकते किंवा तुमच्या खात्यातून पैसेसुद्धा ट्रान्सफर करू शकते. त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी चेक करायचं आहे की तुमचाच मोबाईल नंबर त्या ठिकाणी तुमच्या कुटुंबातीलच व्यक्तीचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी लिंक आहे का, हे सर्वात आधी तुम्ही चेक करा. कारण भरपूर महिलांसोबत असे झालेलं आहे की कोणत्या तरी बाहेरच्या व्यक्तीचा मोबाईल नंबर दिला किंवा काही महिलांकडे वेळेवर मोबाईल अवेलेबल नसल्यामुळे त्यांनी कोणत्या तरी दुसऱ्या बाहेरच्या व्यक्तीचा मोबाईल नंबर जो आहे तो काही वेळेसाठी म्हणजे अकाउंट ॲक्टिवेट करण्यासाठी दिला, त्यामुळे त्यांना त्यांचं इंटरनेट बँकिंग ॲक्टिवेट करता येत नाही आणि त्यांच्या मोबाईल नंबरवर एस एम एससुद्धा येत नाही. सर्वात आधी तुम्हाला इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी चेक करायचं आहे की तुमचा कोणता मोबाईल नंबर तुम्ही दिला आहे. जर चुकीचा मोबाईल नंबर दिला असेल तर तुम्हाला तो चेंज करायचा आहे. तुमच्या कुटुंबातील कोणत्याही एका व्यक्तीचा मोबाईल नंबर तुम्हाला द्यायचा आहे किंवा स्वतःजवळ मोबाईल असेल तर तो मोबाईल नंबर तुम्हाला त्या ठिकाणी ॲक्टिवेट करायचा आहे. आणि त्यानंतर जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, तुम्हाला रजिस्ट्रेशन सर्वात आधी करायचं आहे, एस एम एस रजिस्ट्रेशन करायचं आहे, एस एम एस पाठवायचं आहे, बॅलन्स चेक करून एस एम एस पाठवून हे सर्व प्रोसेस तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. आणि तुम्हाला त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे, तुमचं Aadhaar D B T seeding, D B T mapping हे आता पोस्ट बँकेमध्ये ॲक्टिवेट झालेलं आहे का हे तुम्हाला चेक करायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे.
भरपूर व्हिडिओ पडलेला आहे, माझ्या चॅनलवर सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे की online Aadhaar D B T seeding, D B T mapping हे ॲक्टिवेट आहे का, पोस्ट बँकमध्ये ॲक्टिवेट आहे का, ते तुम्हाला चेक करायचं आहे. आधार नंबर आणि आधार नंबरवर येणारा ओ टी पी टाकून तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. त्या ठिकाणी जर इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट दाखवत असेल, ती बँक दाखवत असेल, त्या बँकचं नाव दाखवत असेल तर तुम्हाला त्या खात्यामध्येच तुम्हाला समोर चालून पैसे येणार आहे. पण त्याआधी बघा, सरकार आता छाननीसुद्धा करणार आहे. मी कालच एक व्हिडिओ टाकला, त्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे. जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर या ठिकाणी आय बटनवर मी लिंक देत आहे आणि व्हिडिओच्या शेवटसुद्धा एक बॅनर येईल, तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. हा व्हिडिओ पाहिला असेल तर तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा, त्यामध्ये मी सर्व महिलांना समजून सांगितलेलं आहे. तर आता कोणत्या कोणत्या महिलांचे पैसे या ठिकाणी बंद करणार आहेत, जवळपास ऐंशी लाख ते एक कोटी महिलांचे पैसे आता बंद होणार आहे, कारण पडताळणी होणार आहे आणि पुन्हा अपात्रता पात्रता या ठिकाणी महिलांची चेक केल्या जाणार आहे. ज्या महिलांनी पात्र नसून सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरला, त्यांना त्या ठिकाणी अप्रुव्हलसुद्धा मिळालं, अर्ज अप्रूव्ह झाला, त्यांच्या खात्यामध्ये सात हजार पाचशे रुपयेसुद्धा आले. पण आता पूर्ण पडताळणी होणार आहे आणि वार्ड लेवलवर आणि विलेज लेवलवरही पडताळणी होणार आहे. त्यानंतर तुमचे अर्ज अप्रूव्ह होईल किंवा डिसअप्रूव्ह होईल. जर तुम्ही पात्र असाल तर अप्रुव्हल मिळेल, पात्र नसाल तर अप्रुव्हल मिळणार नाही. तर बघा, तुम्ही जर आता इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलं असेल तर तुम्हाला सर्वात आधी हे कामं करून घ्यायचे आहे. तुमच्या अकाउंट नंबरवर तुमचा मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे, ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे. आणि मोबाईल नंबर लिंक नसेल, एस एम एस येत नसेल तर तुम्हाला इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला लिंक करून घ्यायचा आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.